पिंकू, काय झाले तुला? तू का रडतेस? तिनं आपला चेहरा वर केला. तिचा चेहरा पूर्णपणे फाटलेला होता आणि हळूवार आपल्या नवऱ्याला बोलते, मी मी आपल्या मुलाला मारून टाकलो. असं म्हणल्याच्या नंतर तिचा नवरा तिला सोडतो आणि धक्क्यानं मागं पडतो आणि मुलाकडे बघतो. पळत जातो, मुलाच्या अंगावरचा चादर काढतो. चादर काढल्याच्या नंतर त्याच्या खालचे दोन्ही टोंगळे तुटलेले असतात आणि जी मान असते ती मान पूर्णपणे त्याच्या मानामध्ये एक बांधीचा तार जो असतो ना, तो तार आवळलेला असतो. अच्छा मित्रांनो, लेकरासाठी सगळ्यात किमती त्याची आई असते, कारण की जेव्हा तो छोटा असतो त्यावेळेस त्याची आईच त्याला घास भरवते, त्याची आईच त्याला दूध पाजते, त्याची आईच त्याच्याकडं सगळ्यात अगोदर धावत पळते की बाबा माझ्या लेकराला काही झालं आहे का, रडत असला तर त्याला चुपचाप करण्यासाठी पहिले तीच समोर येते. आणि आई म्हणलं तर सगळ्यात श्रेष्ठ स्थान आपल्या मनामध्ये येतं. पण काय होईल जर एक आईच स्वतःच्या पोटातून जन्म घेतलेल्या मुलाला मारण्यासाठी उतावळी होत असेल तर? एक बाई असते, तिला एक बारा वर्षाचा मुलगा असतो आणि नवरा सरकारी जॉबला असतो. सकाळी दहा वाजता ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत तिच्या नवऱ्याची जॉब असते. एक टीचर असतो तो, पाचवी ते दहावीपर्यंत शिकवणारा टीचर, हे त्याचं रेग्युलर असतं. आणि एका टीचरच्या लाईफमध्ये जी त्याची फॅमिली असते ती खूप साधी असते. ती कोणाच्या आदात जात नाही, कोणाच्या मधात जात नाही, कोणाला परेशान करत नाही, काही नाही. आपलं आपलं कमावते, आपलं आपलं खाते. अशी त्या टीचरची ती पूर्ण फॅमिली होती. आणि त्याची बायको देखील खूप संस्कारी होती. ती कुणालाही बोलत नाही, कुणालाही भांडत नाही, कुंडत नाही किंवा असे काही कामं करत नाही की जे आपल्या घरच्यांना लाजवावेत. खूप शांत स्वभावाची बाई होती. पण त्यांच्या घरामध्ये जे सुख होतं ना, ते सुख शेजारच्यांना पटत नव्हतं. काही ना काही काही ना काही कांड करून त्यांच्या घरामध्ये थोडीशी भांडणंच लावून द्यायची, नाहीतर त्यांच्या मुलांना त्याच्या आईला मारायलाच लावायचं. असं काहीतरी करून द्यायचं की किमान त्यांच्या घरामध्ये अर्धा ते एक तास तरी वाद चालला पाहिजे. आणि जेव्हा एक ते अर्धा तास त्यांच्या घरात वाद चालत होता त्यावेळेस त्यांच्या शेजाऱ्यांना खूप बरं वाटायचं. पण काही दिवसाच्या नंतर या फॅमिलीला कळून चुकले, बाबा जे शेजारी वगैरे आहेत ते फक्त आपल्यामध्ये भांडणं लावून देत आहेत, तर आपण त्यांच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करूयात. आणि त्यांनी तसंच केलं. एक ते दीड वर्ष त्यांनी त्या शेजाऱ्यांच्या शेजारणीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. जी ही बाई त्या शेजारणीला स्वतःची मैत्रीण समजायची, तिला भेटायची रोज, आणि भेटल्याच्या नंतर जे हिच्या दिमागामध्ये जे विष खोलायची तिला हिनं भेटणंसुद्धा बंद केलं. आणि त्यामुळे हिचा संसार एकदम थाटात आणि सुखामध्ये चालू लागला. आणि हीच गोष्ट शेजारणीला पटली नाही. शेजारणीनं ते प्रयत्न तर करून पाहिला, चुगल्या बुगल्या करून, पण त्यांना काय झालं नाही. आता या शेजारणीनं अजून एक जो रस्ता असतो तो साधला, तो म्हणजे करणी, काळा जादू, ब्लॅक मॅजिक. ही जी ही शेजारीन बाई असते ही काही दिवसांसाठी आपल्या माहेरी जाते. माहेरी गेल्याच्या नंतर तिकडून वापस येताना एक साखऱ्या घेऊन येते आणि देवाचा प्रसाद म्हणून हा साखऱ्या या बाईला खाऊ घालते. आणि ठीक हा साखऱ्या खाल्ल्याच्या नंतर पाच दिवसाच्या नंतर जो कार्यक्रम यांच्या घरामध्ये सुरू होतो तो खूप आश्चर्यजनक असतो. ज्या बाईला साखऱ्या खाऊ घालतो ती बाई हळूहळू आपल्या नवऱ्यासोबत आपल्या मुलांसोबत क्रूरताने वागायला लागली. बा मुलाला मारणं, नवऱ्याला शिवीगाळ करणं, मजाक मजाकमध्ये चापटा मारणं, नंतर हे थोडं जास्त होता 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 खूप जास्त झालं. आणि पाच महिन्यापर्यंत हे सगळं होतं की बाबा मुलांना नवऱ्यांना क्रूरतापणे वागणं, मजाकमध्ये नवऱ्याला मारणं, लेकरांना दिवसातून एकदा दोनदा मारणं. आता त्यांच्या घरामध्ये भांडण आणि तंडण हे रोज होऊ लागलं. जेव्हा ही बाई लावून द्यायची त्यावेळेस तर फक्त अर्धा ते एक तास व्हायचं, पण आता दोन ते अडीच तासावर हे भांडण गेलं. नवरा टेन्शनमध्ये आलता की यार माझ्या बायकोला झालंय काय, ही अशी करतीये काय, काय काय प्रॉब्लेम काय झालाय. आणि असं विचारल्याच्या नंतर ती बाईसुद्धा तिच्या नवऱ्याला म्हणायची काहीच तर प्रॉब्लेम नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तिचा नवरा बाबा तुला जर कोणी दुसरं पसंत आलं किंवा तुला कुठं जायचं असलं कोणासोबत तर तू जा बिंदास, पण हे असले काही कामं करू नको प्लीज यार. लेकराला मारणं, माझ्यासोबत असं बोलणं, तू असं का करतेस? आता याच्यामध्ये एक अशी गोष्ट अशी असते की जर मुलीला जर सासरघरी नांदायचं नसलं ना तर ती अशी नखरे करते की बाबा मला नांदायचं नाही, मला काही येत नाही, कुजातर्पणा म्हणतो आपण त्याला, तशा टाईपचा कुजातर्पणा करते, नवऱ्यासोबत भांडणं वगैरे असं काही जे काय असतं ते सगळं करते. आणि कोणी दुसरं आवडलेलं असलं की त्याच्यासोबत ती निघून जाण्यासाठी असे प्रयत्न करते की बाबा जेणेकरून तिच्या सासरच्याने तिना सोडून द्यावं आणि समाजामध्ये सांगावं की माझ्या सासरच्यांनीच मला वागवलं नाही, माझ्या सासरचेच खराब आहेत, पण हिच्या मनातलं जे काळ आहे ते कुणाला माहीत नसतं. तर त्याप्रमाणे हिचा नवरा देखील हिला म्हणू लागला की बाई जर तुला कोणी आवडत असेल तर प्लीज मी ना खुशी खुशी तुला त्याच्याकडे पाठवतो, तू त्याच्यासोबत राहा, सुखी राहा, तुझं सुखातच माझं सुख आहे, पण आपल्या लेकराला असं मारू नको रोजच्या रोज, माझ्यासोबत असं क्रूरताने करू नको, कुजात्रपणा करू नको, कधी भाजीमध्ये मीठ जास्त टाकायचं, कधी चटणी जास्त टाकायची, खरकट्या भांड्यात वाढायचं, लेकराला ग्लास वगैरे फेकाळून मारायचं, असं काही करू नको यार, प्लीज करू नको. असं म्हणजे बरेच दिवस चालतं. चालल्याच्या नंतर एक दिवस जरा अतिरेकच होतो. जेव्हा तिचा बारा वर्षाचा मुलगा एक दिवस दुपारी बाहेर आईस्क्रीम वगैरेचा गाडा येतो, त्यावेळेस ते आईस्क्रीम घेण्यासाठी या आईकडे येतो. आईकडे आल्याच्या नंतर म्हणतो की आई मला दहा रुपये दे, मला आईस्क्रीम खायची आहे. तर याची आई याला अक्षरशः कानाखाली दहा चापटा मारते आणि जोरजोरात मारते आणि बोलते की बस भेटले का दहा रुपये, आता याच्यानंतर रुपया मागू नको, आता याच्यानंतर जो रुपया मागितला तर असं स्पंच बनून रुपया मारेल.
दहा चापटा एका कानाखाली मारल्या आणि त्या लेकराचा गाल सुजला, लाल भडक गाल झाला. नवरा घरी येतो. नवरा घरी आल्याच्या नंतर तिला म्हणतो की तू असं का केलंयस, कशाला मारलंयस? आणि त्या रागारागामध्ये नवरा तिला मारतो सुद्धा. मारल्याच्या नंतर ती अजून डिप्रेशनमध्ये जाते. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट, जेव्हा ती हे सगळे कामं करायची तेव्हा तिला कळायचं की मी चुकीचं केलंय आणि ती रडायची. अक्षरशः त्या मुलाला मारल्याच्या नंतर, त्या दहा चपटा मारल्याच्या नंतर पाच मिनिटाच्या नंतर त्याला जवळ घेऊन त्याच्या गालाहून हात चोंबाळून त्याच्या गालाच्या वनाकडे बघून ती अक्षरशः रडू लागली. पण तिला जेव्हा ही करत होती त्यावेळेस तिला अजिबात कळत नव्हतं. असं करता करता तिचे खूप दिवस गेले. दिवस गेल्याच्या नंतर हिची तब्येत अजून बिघडायला लागली. तब्येत म्हणजे दिमागामध्ये विचार करण्याची शक्तीसुद्धा ती नष्ट होत गेली आणि जे चांगले विचार असतात ना मनामध्ये ते सुद्धा नष्ट होत गेले आणि जे शरीर असतं चांगलं ते सुद्धा निरोगीचं रोगी व्हायला लागलं. हळूहळू तिला अनेक प्रॉब्लेम निघायला लागले. ती अंगामध्ये वाळून जाऊ लागली. तिचं बोलणं तोत्र तोत्र व्हायला लागलं. डोळ्याच्या खाली असे पूर्ण पूर्णपणे काळे डाग पडायला लागले, हात पांढरे पडायला लागले, रक्त शरीरामधलं कमी होऊ लागलं. म्हणजे खूप काही अशा अडचणी होत्या की तिला अशा होऊ लागल्या. आणि एक दिवस तिनं अशी हद्द पार केली की आपला मुलगा रात्री बारा वाजता झोपलेला असताना त्या मुलाचा गळा दाबू लागली. आणि गळा दाबल्याच्या नंतर जेव्हा तिचा नवरा उठला आणि तिला बाजूला सरकवलं तेव्हा तिचा मुलगा खोकलू लागला जोरजोरामध्ये. आणि जेव्हा तिचा मुलगा खोकलू लागला तेव्हा ही सुधीवर आली आणि तिच्या मुलाकडे पळतच सुटली की काय काय झाले बाळा तुला, काय काय झाले तुला, कुणी मारलंय का? आणि या हिला तिचा मुलगा भिवू लागला की माझी आई अशी अशी करायली म्हणून. तिचा नवरा देखील आणि तिचा मुलगा देखील. खूप भयंकर असा परिस्थिती यांच्या घरामध्ये निर्माण झाली. आणि हिला नंतर केल्याच्या नंतर म्हणजे पश्चाताप व्हायचा, रडायची, बट he काय करूच शकत नव्हती. काय माहिती तिला काय होत होतं की त्या करणीमुळं म्हणा का वशीकरणामुळं म्हणा, पण ही ते कृत्य करायची. कृत्य केल्याच्या नंतर हिला स्पष्ट समजायचं की मी हे केलेलं आहे. आणि ते समजल्याच्या नंतर इतकी डिप्रेशनमध्ये जायची की जेवण पण करायची नाही, दिवस दिवसभर रडायची आणि ती स्वतःला कोसायची. असेच काही दिवस गेले. काही दिवस गेल्याच्या नंतर पुन्हा रात्री दोन वाजता ही एका कोपऱ्यामध्ये रडत बसली होती, रात्रीच दोन वाजता. आणि ह्या घटना सगळ्या रात्रीच्याच टायमाला घडायच्या. दिवसा तर नॉर्मली नॉर्मली व्हायच्या, पण ज्या भयानक भयानक घटना घडायच्या ह्या रात्रीच्या टायमाला घडायच्या. रात्री दोन वाजता एका कोपऱ्यामध्ये ही बाई रडत बसली होती. तर तिच्या रडण्याचा आवाज तिच्या नवऱ्याला आला. नवऱ्याला आल्याच्या नंतर नवरा उठला. उठल्याच्या नंतर पहिले आपल्या लेकराला बघितलं की बाई काही इजाबिजा झाली नाही का, कारण की हे नाटक तरी रोजचं चालूच होतं, मारणं नंतर रडणं, मारणं नंतर रडणं. तर हा उठला. उठल्याच्या नंतर त्या बाईकडे गेला. बाईकडे गेल्याच्या नंतर तिच्या खांद्यावर हात ठेवला. पिंकू, काय झाले तुला, तू का रडतेस? तिनं आपला चेहरा वर केला. तिचा चेहरा पूर्णपणे फाटलेला होता. आणि हळूवार आपल्या नवऱ्याला बोलते, मी मी आपल्या मुलाला मारून टाकलो असं म्हणल्याच्या नंतर तिचा नवरा तिला सोडतो आणि धक्क्यानं मागं पडतो आणि मुलाकडे बघतो, पळत जातो, मुलाच्या अंगावरचा चादर काढतो. चादर काढल्याच्या नंतर त्याच्या खालचे दोन्ही टोंगळे तुटलेले असतात आणि जी मान असते ती मान पूर्णपणे त्याच्या मानामध्ये एक बांधीचा तार जो असतो ना तो तार आवळलेला असतो आणि हिचा पूर्ण चेहरा फाटलेला असतो. हे बघितल्याच्या नंतर हा पटकर पोलीसला फोन करतो. पोलीस येते. पोलीस आल्याच्या नंतर पोलीस या बाईला धरून नेते आणि जे झालेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतं की हिचे फिंगरप्रिंट वगैरे सगळं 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 टोटल हिनं तिच्या मुलाला मारलेलं आहे. पण हिचं जेव्हा मेडिकल चेकअप होतं तेव्हा मेडिकलमध्ये असं दाखवलं जातं की ही पूर्णपणे मेंटली पागल झालेली आहे आणि नंतर तिला पागलखान्यामध्ये शिफ्ट केलं जातं. शिफ्ट केल्याच्या नंतर एक वर्ष पागलखान्यामध्ये असते आणि ते एकही वर्ष ती पूर्ण रडत घालते. फक्त दोन दिवसामधून एखाद्या वेळेस जेवणं, ते पण जर लय भूक लागली आणि मागून मागून तर तिला फक्त फ्रूट्सच ज्यूसच पाजू लागले. ती जेवण पुन्हा सुद्धा करत नव्हती कारण की तिला चावताच येत नव्हतं, तेवढं तिच्यामध्ये ताकदच नव्हती राहिली. आणि एक दिवस ती अशीच पलंगावरून खाली पडली आणि बस पडल्या जागीच ती मेली. करणी, ब्लॅक मॅजिक ह्या असल्या काही गोष्टी आहेत ना ह्या प्लीज असं कुणाचंही संसाराचं वाटोळं करू नका. यांनी कुणाचं काय बिघडवलं होतं? काहीच नाही. पण यांच्यासोबत हे असं झालं आणि हे झाल्याच्या नंतर त्या माणसाचा मुलगा बी मेला, बायको गेली, आता तो एकलाच आहे. त्याने त्या चाळीमधलं ते घर वगैरे सोडलं. आता आता हे जे झालेलं आहे हे उघडकीस आलं कसं आणि ही स्टोरी आपल्यापाशी आली कशी, तर जी बाई तिच्या माहेराला जाऊन ते जे साखरे आणला होता भारून, तो जेव्हा आणू लागली तेव्हा हिची एक मैत्रीण होती आणि हिची मैत्रीण तिला विचारू सुद्धा लागली की तू ही अशी कार्यकांडी काय काय कशाला काय करतेस तू. म्हणजे या दोघीजणी पण हेच होत्या, मैत्रिणीच होत्या आणि चांगल्या मैत्रिणी होत्या. तर ती हिला म्हणली की अगं काही नाही का, आमच्या इकडं ना एक बाई आहे, लयच खडूस आहे, ती लोकांचं ना इतकं वाटोळं करते आणि लोकांना इतक्या करण्या बाध्या करते ना की तिच्यामुळं दोन तीन लोकं मेलेली आहेत. तिला असं कारण सांगते आणि नंतर हिला असं कारण सांगून तिच्याजवळून ती घेऊन येते. आणि जेव्हा ही बातमी तिच्या माहेरामध्ये पोहोचते तेव्हा ती बाई स्वतः हिच्या नवऱ्यापाशी येते, जी मेलेली बाई आहे हिच्या नवऱ्यापाशी येते आणि हिला सगळं सांगते की हे सगळं कांड त्या तुमच्या शेजारच्या बाईमुळे झालंय. कारण की जी बाई मेलेली असती ती बाई या बाईची बहीण असते. आणि जेव्हा हिला पता लागतो की अशा अशा कारणामुळे अशी अशी हालत खराब होऊन ती मरती, त्यावेळेस हिला सगळं कन्फर्म कळतं की हे काम याच बाईमुळे झाले. आता बहीण सक्की नव्हती, मावस बहीण होती. कारण की सक्की जर असली असती ते तेव्हाच कळालं असतं. मावस होती त्यामुळं थोडंसं नंतर झालं, जेव्हा कारणं सगळे केले, पाहुण्या रावण्यांमध्ये गप्पा गोष्टी झाल्या, बोलणं झालं की बाबा काय प्रॉब्लेम झाली होती काय नाही, शरीर हळूहळू वाळून जाणं, चिडचिडपणा करणं, व्यतिरिक्त काही कामं करणं, आरडणं ओरडणं, असे काही कृत्य करणं जे माणूस करत नाही, राक्षस आत्मा असे कृत्य करतात तशा टाईपचे कृत्य करणं, जसं की फरशीवर खाली लोळणं, पूर्ण कपडे काढून त्या घरामध्ये पूर्ण फिरणं, मोकळे केस सोडणं, आपण मग त्यात हसणं, म्हणजे अशा खूप काही गोष्टी ती बाई करू लागली. त्या डिटेलिंगमध्ये मी नाही सांगितलं, कारण की खूप डिस्टर्बिंग आणि खूप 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 भयंकर गोष्टी होत्या. त्यामुळे म्हणलं की नाही, या एक एक गोष्टी सांगणं गरजेचं नाही, कारण की खूप जास्त डिस्टर्बिंग होत्या. आणि ही गोष्ट जेव्हा याला कळाली तेव्हा हा पोलीसपाशी गेला आणि पोलीसपाशी हा सगळं सांगितलं. आणि जेव्हा त्यांनी त्या बाईला पकडलं, बाईला पकडल्याच्या नंतर तिनं सगळा खुलासा केला की मी हे याच्यामुळं केलं, अशामुळं केलं आणि असं झालं. तर त्या बाईला देखील सुद्धा जेल झाली. आता ती बाई जेलमध्ये आरामशीर आहे. तर बस आजच्यासाठी एवढंच. हा एकदम रिअल घटित घटना. कदाचित जर तुमच्या शहरामध्ये, तुमच्या कॉलनीमध्ये जर हे घडलेली असेल तर तुम्हाला अंदाज लागेल की मी याच घटनेबद्दल बोलतोय. बट तुमच्या जर कॉलनीपाशी घडली नसेल तर असं समजा की एक स्टोरी म्हणून आपण ऐकूयात, कारण की ज्या बाईचं यामध्ये शरीर उद्ध्वस्त झालं, संसार उद्ध्वस्त झाला किंवा सगळं वाटोळं झालं, मला असं वाटत नाही की त्या बाईचा प्रचार आपण करायला पाहिजे. तर चला ही स्टोरी इथं संपवूयात. आणि स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक, चॅनलला प्लीज सबस्क्राईब, आणि जर तुमच्यापाशी असेच खरे इन्सिडेंट असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D, एक फोन नंबर आणि एक इंस्टाग्राम I D दिलेला आहे. ज्याच्यावर तुम्हाला सोपं पडेल त्याच्यावर तुम्ही आपल्याला स्टोऱ्या शेअर करू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.